नमस्कार माऊली, श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्राबद्दलचं तुमचं मत काय आहे? तुम्ही गुरुचरित्र म्हणजे नरसिंह सरस्वतींचं चरित्र आहे असं समजता का? तर समजत असाल तर ते साफ चुकीचं आहे. तर गुरुचरित्र म्हणजे फक्त हे नरसिंह सरस्वतींचं चरित्र नसून तर गुरुचरित्र म्हणजे तर नरसिंह सरस्वतींनी आपल्या स सगळ्यांना दिलेला तो जो उपदेश आहे तो उपदेश म्हणजे गुरुचरित्र. उपदेश म्हणजे कसा त्यांनी कसा दिलेला आहे, तर एक पहिला पर्याय पहिला पर्याय म्हणजे कथास्वरूप सांगितलेला आहे. दुसरा पर्याय म्हणजे विविध विविध पुराण पुराणातील संदर्भ देऊन दिलेले संदर्भ देऊन सांगितलेल्या गोष्टी आहेत गुरुचरित्रामध्ये. तिसरी तिसरी गोष्ट तिसरी गोष्ट म्हणजे तिसरी गोष्ट म्हणजे कृतीतून दर्शवलेल्या गोष्ट गोष्टी आहेत. चौथी चौथी गोष्ट म्हणजे त्यांनी आत गुरुभक्तीतून आत्मोन्नती कशी करता येते ही दर्शवलेला हा मार्ग आहे, असा आहे गुरुचरित्र गुरुचरित्रामध्ये. तर फक्त तुम्ही फक्त तुम्ही जर गुरुचरित्राकडं नरसिंह सरस्वतींचं चरित्र, ते कसे जगले, कसे वागले, काय काय चमत्कार केला, काय काय गोष्टी केल्या त्याने, अशा अशा दृष्टिकोनातून तुम्ही ब बघत असला तर गुरुचरित्र तुम्हाला काहीही समजणार नाही. जोपर्यंत नरस आपण नरसिंह सरस्वतींना म्हणजे आपल्या दत्तगुरूंना समजू शकत समजू शकत नाही तोपर्यंत आपण त्यांनी दिलेल्या ज्ञानाचा किंवा ज्ञानाचा किंवा त्यांनी दिलेल्या मार्गाचा अर्थ आपल्याला समजू शकणार नाही. हे पहिल्यांदा समजून घ्या, असं आहे. तर तुम्ही कुठल्या दृष्टीनं गुरुचरित्राकडे बघता ते आम्हाला कॉमेंट करून जरूर कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना किंवा इतर तुमच्या ग्रुप्समध्ये शेअर करा आणि गुरुभक्तीचे ज्ञान वाढवा. धन्यवाद.